नमस्कार मंडळी, कपात खुरपतोय. काल होते सात आठ बाया, आज दोनच आहेत. आज दोन तीन सार राहिले, आज पण हो होईन का नाही खुरपायचं?
होईन होईन
होय.
नाही तर संघ घेऊन जाय लागत.
संग घेऊन जाता का बर?
हा,
पोरग म्हणलंय संग घेऊन जा म्हणून.
पोरग म्हणलंय आता तुमचं म्हणलं घेऊन नकोय जायला आम्हाला.
होय,
मग
पोरगा आगाऊच आहे.
पोरगच म्हणलं घेऊन जा संघ, राहिलेलं आज होऊन गेलं पाहिजे खुरपायचं, नाही तर संघ
संध्याकाळी नेणार आहे आम्ही संग.
राहिलेलं.
तसं जर घेऊन जाता आला असतं तर मग भारीच काम झालं असतं.
हा मग
आपलं स्वयंपाक जेवण बिवण झालं की बसलं असतं खुरपत, हाय का नाही?
हम्म. मग काय पण
<laughs>
आज न्यायचं संग संध्याकाळी.
हा काय संघ घेऊन जाती.
मग काय राहिलंय बघा अजून दोन एक सारा आहे ह्याकडेच त्याकडला. कालच्या अर्ध्या पाथ आहेत आणि अजून पुढं राहिलंय आमचं ला खुरपायचं समोर, तिथ पण बांधापर्यंत राहिले. म्हणजे निम्मा सारा आहे अजून. आणि गवत पण बघा किती दाखवते गवत. काल दुपारपर्यंत एक सारा एक दोन बायांना झाला आणि दुपारून एक. आणि गवत पण बघा कसले, कसं खुरपायचं तरी उरकायचं, बायांना तरी काय म्हणता. मग आमच्या ताई पण कशा खुरपत्यात.
अगं काय हसती नाही का तू?
खुरपान चालले आता, काय करता, आपल्याला रोजचं काम करायलाच पाहिजे.
काय
देवाने काय शेतकऱ्याच्या घरी जन्म घातलाय आपला, म्हणलंय आपल्याला काम करावंच लागतंय ना.
गीता, तू रोज आमच्या बरोबर पाहिजे ना,
मग काय हसून खेळून मस्तपैकी कामाचा कटाळा पण नाही येत.
तुला माहिती आहे तो आमच्या आमचं आम्हाला नाही काय वाटत.
असंच असतं बघा आमचं दिवसभर हसून खेळून काम करायचं, म्हणजे कामाचा पण कंटाळा येत नाही आणि बायकांना बी काम करायला काय वाटत नाही माझ्या इथं. म्हणजे माझं असंच आपलं असतं धिंगाणा मस्ती घालून, तर आवडतं त्यांना पण. जास्त बोलून म्हणजे गप्पा तिकडल्या तिकडल्या गप्पा मारून काम केलं म्हणजे काम केल्यागत पण वाटत नाही आणि आपलं पण काम होतं. आणि त्यांना सारखं ते उरकान चलान ते म्हणायला मला पण नाही आवडत. आपलं असंच हसून खेळून काम केलेलं आवडतं, कारण की परत कामाला पण आलं पाहिजे माणूस आपल्या आपल्या इथं. नाही तर कुरकुर केली की म्हणते नको त्या बाईची तर लय कुरकुर करते ती बाया, आहे का नाही ताई?
हा.
<laughs> तर जेवायचा टाइम होता आलाय. जायचंय का जेवाय?
किती वाजले?
बघते ना, दीड वाजलेत. हाय अजून अर्धा तास, काढू थोडस.
काल आपले पाता लागले होते, आज का नाही लागले?
आज का नाही लागल्या?
काय माहिती आता, तुम्ही कामच नाही केलं होय.
जाऊ का माघारी दुपारून अर्धा रोज,
माघारी गेल्यावर कसं काय व्हायचं? मालक मला घरात ठेवीन का? म्हणून तू का नाही गेली त्यांच्या बरं त्यांच्या घरी,
अर्धा रोज.
बायांना लावलं दुपारून.
अहो आम्ही म्हणतोय आपलं, नाही तर म्हणतात काय म्हणतात अशा.
<laughs>
काल पाता लागले होते एवढं भारी.
नाही गवत होत ह्या पाथला.
आणि काल आहे ना ठोकळ गावात होतं पड्याल्या बाजूला, आम्ही आले आले धरला होता पारा.
हम्म हा जास्त गवत होत. मलाच माझ्याच पाथला बरंच गवत होत लय, म्हणजे लयच. माझं डोकं दुखायला लागलं
काल आहे ना आणि आपल्याला मोठं मोठं गावात होत. आधीच एक तर झालं पाहिजे
खरंच, आज लय डोकं दुखतंय. काय कळना, डोकं मान सगळंच दुखतंय. आज कामाला मूड चालत नाही, पण विलाज नाही, करावंच लागतंय. तर चला जेवाय सुटायला लागल. बघूया आता संध्याकाळी खुरपून होते का नाही, सांगते तुम्हाला.
ती अं, मी ते ओमच्या याला तर बाजारच नाही गावला.
ते पाय ते एक तुकडं नेलं बळच कस तरी, पण नंतरच नाही नेलं. नंतर चौघ्या डीपी बसलं तर गुरांना चारलं ती एक, दुसरं एक नेलं बळच डीपीच्या खालचं, पण ते वरचं तर बळच गुरांना चारलं. आणि मग त्याच्यावर ही काय अनिताबाईची बी किती मांदळी कोथमीर होती, तर ती पण नेली, ती तर नेलीच नाही, बकऱ्यांना चारली. मग तुक्याच्या बकऱ्यांनी खाल्ली. मग असं असतं, कसं असतं, फरक असतो. आपण मस्त करतो टिपणी, काय टिपायचं चुकत नाही, कोणचं करायचं चुकत नाही, शेतकऱ्यांना फरक असतो.
गेला बघा दिवसभर खुरपायला. हे थोडस खोबरं राहिले आता. वाटलं होतं आज होईल, पण काय झालंच नाही. चला करा सुट्टी, सहा वाजलेत. जास्त राहिलं असतं तुमच्या बरं दिलं असतं स्कार्फ मध्ये बांधून, पण आता थोडंच राहिलंय, एवढं न तेवढं कुठं देऊ तुम्हाला, नाही तर तुम्ही बसायचा भांडत घरी. चला.